Good afternoon.
Good afternoon.
आपण मराठीमध्ये पहिल्या घटकांतर्गत वाचून कल्पना व संकल्पना समजणे या घटकातला पहिला घटक उतारा हा पाहिला होता. त्यातला दुसरा घटक आहे वृत्तपत्रातील जाहिरात व बातम्यांवर आधारित प्रश्न. आता वृत्तपत्र म्हणजे काय? वृत्तपत्र माहिती आहे? नाही माहिती?
वर्तमानपत्र.
वर्तमानपत्र. वृत्तपत्र म्हणजे काय? वर्तमानपत्र. जे आपल्या घरी पेपर येतात अशा पद्धतीचे, हा लोकमत, सकाळ असे जे वेगवेगळे पेपर असतात त्यांना काय म्हणतात? वृत्तपत्र. आता बघा, ह्या वृत्तपत्रामधलं दोन घटकांवरती आपल्या अक्षरगंगा मंथन या स्पर्धा परीक्षेमध्ये काय केलं जातं? प्रश्न विचारले जातात. तो म्हणजे एक आहे जाहिरात. काय? जाहिरात. आणि दुसरा आहे काय? बातम्या. आता जाहिरात म्हणजे काय रे? हा, जाहिरात म्हणजे काय?
बातमी.
विश्रांती उभा राहा, प्रतीक उभा राहा. जाहिरात म्हणजे काय?
बातमी.
जाहिरात म्हणजे बातमी. जाहिरात म्हणजे कोण सांगते? जाहिरात म्हणजे आपले जे वेगवेगळे वस्तू असतात, कापड असेल किंवा एखाद्या गोष्टीची म्हणजे विक्री करण्यासाठी त्याची काय करणे? जाहिरात करणे. म्हणजे नाही का, कापड दुकान असेल तर आमच्याकडे चांगलं कापड मिळेल, सेल आहे, एकावर एक फ्री आहे, असं आपण काय करतो? जाहिरात करतो. तर त्याला म्हणायचं काय? जाहिरात. एखाद्या वस्तू विकण्यासाठी किंवा ती सांगण्यासाठी लोकांना काय करणं, त्याची माहिती देणं. आणि बातम्या म्हणजे काय? तर आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरामध्ये वेगवेगळ्या घटना घडत असतात. त्या घटनांची माहिती काय होते आपल्याला वर्तमानपत्रांमधून मिळत असते. उदाहरणार्थ कुठं भूकंप झाला असेल, कुठं चोरी झाली असेल, कुठं अपघात झाला असेल, कोणाला एखादा पुरस्कार मिळाला असेल, तर त्या बातम्या आपल्याला काय होतात? तर या वृत्तपत्रातून, वर्तमानपत्रातून आपल्याला वेळोवेळी मिळत असतात. मग आता समजा आज चोरी झालेली आहे, आज म्हसवडमध्ये चोरी झालेली आहे, तर ती पेपरमध्ये कधी येते रे?
आजच्या आज लगेच छापून येईल का?
नाही.
कधी येते मग?
दुसऱ्या दिवशी.
हा, दुसऱ्या दिवशी ती घटना वर्तमानपत्रामध्ये दिली जाते, छापली जाते, आहे की नाही?
हो.
हे लक्षात ठेवायचंय. ह्याच्यावरती हमखास एक तरी प्रश्न येतो. आता ह्याच्यावरती बघा, 3 प्रश्न तुम्हाला विचारले जातात. जाहिरात किंवा बातमी दोन्हीपैकी एक येणार, जाहिरात किंवा बातमी. ह्याच्यावरती 3 प्रश्न असतात, म्हणजे गुण किती?
सहा. सहा. सहा.
6 गुण.
सहा.
उतार्याचे 6 गुण, हे 6 गुण तुमच्या हातातले आहेत. बातमी आणि जाहिरात ती सुद्धा दिली जाते पेपरमध्ये, आहे की नाही? कोणतीही बातमी असेल, जाहिरात असेल, ती दिली जाते आणि त्याच्यावरती तुम्हाला आधारित प्रश्न विचारले जातात.
जाते.
आणि त्याच्यावरती उत्तर तुम्हाला शोधावं लागतं. उत्तर कुठं असतं?
लागतं.
तिथंच असतं, जाहिरातीमध्येच असते, बातमीमध्येच उत्तर असतं, फक्त ते शोधून तुम्हाला लिहायचं असते. आता आपण बघूया जाहिरात क्रमांक 1. मी वाचते, तुम्ही काय करायचं, बघायची जाहिरात. जाहिरात क्रमांक 1, दिनांक 8 नोव्हेंबर. बाबू नीट बस. दिनांक 8 नोव्हेंबर, जलपुरवठा विभाग, पाणी पुरवठा बंद. जलवाहिन्यांच्या दुरुस्तीपर्यंत पाणी पुरवठा बंद राहील.
मॅडम, 2च मिनिटं. ही इथं ते हो का, ही चार जागा दाखवते.
हो, इथं रिक्त आहे.
मग इथं करंट एक आहे आणि एलिजिबल तीन, अशा चार जागा आहेत का मग इथं चार रिक्त जागा आहेत.
हो, एक. हो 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 हो.
मार्डी शाळा आहे, मार्डी 2.
हां, मार्डी 2. हो हो, बरोबर.
असंच बघायचं आहे ना?
हो हो हो.
हां.
हां. जलपुरवठा विभाग विद्याविहार पुणेतर्फे कळवण्यात येते की विद्याविहार या भागातील जलवाहिन्यांच्या महत्त्वाच्या दुरुस्तीच्या कामासाठी 10 नोव्हेंबर रोजी पाणी पुरवठा 2 दिवस बंद राहील याची नागरिकांनी नोंद घ्यावी. जलपुरवठा विभाग पुणे अशी जाहिरात आहे. कशा संबंधी बातमी जाहिरात आहे ही?
पाणी. पाणी.
पाणी, बरोबर. इथं जल हा शब्द वापरलेला आहे. पाण्याच्या ऐवजी कोणता वापरलाय?
जल.
जल विभाग, जलपुरवठा विभाग म्हणजे पाणी पुरवठा विभाग. प्रश्न बघा त्याच्यावरचा, वरील जाहिरात कोणत्या तारखेला प्रसिद्ध झाली आहे?
10 नोव्हेंबर. 10 नोव्हेंबर.
बघा, बरोबर, 8 नोव्हेंबर.
8 नोव्हेंबर.
सगळ्यात वरती त्या जाहिरातीची तारीख दिलेली आहे. किती? 8 नोव्हेंबर. आणि 10 नोव्हेंबरला काय होणार आहे रे? 10 नोव्हेंबरला काय होणार आहे?
पाणी बंद होणार.
बरोबर, पाणी पुरवठा बंद असणार आहे 10 नोव्हेंबरला. आणि ती जाहिरात कधी दिली आहे? 2 दिवस अगोदर, म्हणजे 8 नोव्हेंबरला ती जाहिरात दिलेली आहे.
जाहिरात दिलेली आहे.
बघा, तुम्हाला चुकवण्यासाठी 10 नोव्हेंबरच पहिला पर्याय दिलाय की नाही, कारण त्यांना माहिती आहे तुम्ही 10 नोव्हेंबरच लिहिणार. पण जाहिरातीचा प्रसिद्ध दिनांक म्हणजे जाहिरात कुठल्या दिवशी आलेली आहे तो दिनांक किती आहे? 8 नोव्हेंबर, पर्याय नंबर 4.
8. 4.
पुढचा बघा, कोणत्या ठिकाणचा पाणी पुरवठा बंद करण्यात येणार आहे? स्वरा बघा जाहिरातीमध्ये नीट बसा.
जलपुरवठा विभाग.
कोणत्या भागातील पाणी पुरवठा बंद करण्यात येणार आहे?
जलपुरवठा.
पुणेतर्फे कळवण्यात येणार आहे. कुठल्या भागातील?
जलपुरवठा विभाग.
नाही, बघा,
पुणे. पुणे.
नाही,
विहार.
स्पष्ट लिहिलंय की रे, विद्याविहार भागातील, विद्याविहार या भागातील जलवाहिन्यांच्या महत्त्वाच्या दुरुस्तीसाठी पाणी पुरवठा बंद राहील असं लिहिलंय का नाही? मग कुठल्या भागातील? विद्याविहार, पर्याय नंबर 3.
3.
तिसरा बघा, बंद झालेला पाणी पुरवठा कोणत्या तारखेला पुन्हा सुरू होईल? बघा, बंद झालेला पाणी पुरवठा कोणत्या तारखेला पुन्हा सुरू होईल?
12. 19.
12 का संचिता?
कारण की 10 आणि 11 ती 2 तारीख.
हा, बरोबर. काय सांगितले बघा, 10 नोव्हेंबर रोजी पाणी पुरवठा 2 दिवसासाठी बंद राहणार आहे. म्हणजे 10 तारखेला एक बंद राहील, 11 तारखेला एक बंद राहील आणि परत सुरू कधी होणार आहे? 12 तारखेला.
12 नोव्हेंबर.
बरोबर की नाही? बरोबर ना? म्हणजे 2 दिवसांनी पुढचं. बघा जरा डोक्यातल्या मुंग्या झाडून विचार करायला लागतोय का नाही?
हो.
हा, म्हणजे पर्याय नंबर 2 12 नोव्हेंबर. बघा जाहिरात क्रमांक 2 वाचूया आता आपण. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळा पिसगाव, प्रवेश सुरू, इयत्ता पहिली ते 8वी. आपला प्रवेश आजच नोंदवा. शाळेची वैशिष्ट्ये: डिजिटल शाळा, ई लर्निंग सुविधा, वैयक्तिक मार्गदर्शन, पालकांसाठी SMS सुविधा, विद्यार्थी योजना, मोफत प्रवेश, मोफत पाठ्यपुस्तके, शासकीय गणवेश योजना, मुलींना उपस्थिती भत्ता, 100% गुणवत्तेची हमी, सौजन्य शाळा व्यवस्थापन समिती पिसगाव. बरोबर. आता ह्याच्यावरचे प्रश्न बघूया. आता ही जाहिरात कशा संबंधी आहे रे? कशाशी निगडीत आहे, कशाशी संबंधित आहे?
शाळा.
शाळेशी संबंधित आहे.
शाळा. शाळा.
बघा, पहिला प्रश्न, वरील जाहिरातीत प्रवेश फी किती आहे? 100 रुपये.
काहीच नाही.
आता इथं लिहिलंय बघा, मोफत प्रवेश. काय लिहिलंय?
मोफत प्रवेश.
मोफत प्रवेश म्हणजे इथं प्रवेशासाठी फी द्यावी लागेल का?
प्रवेश. नाही.
मोफत प्रवेश म्हणजे काय? कोणतीही फी नाही. पर्याय नंबर 3, काहीही नाही.
काही नाही. नाही.
पाचवा प्रश्न बघा, ही जाहिरात कोणी प्रकाशित केली आहे?
जीप प्राथमिक शाळा.
काय तिथं पर्यायच नाहीये बघा. पिसगाव जीप प्राथमिक शाळा, डिजिटल शाळा, शाळा व्यवस्थापन समिती पिसगाव.
डिजिटल शाळा. डिजिटल शाळा.
नाही नाही.
पिसगाव. पिसगाव.
खाली सगळ्यात काय लिहिले बघा, सौजन्य शाळा व्यवस्थापन समिती पिसगाव.
शाळा व्यवस्थापन समिती पिसगाव.
म्हणजे ही जाहिरात कोणी प्रकाशित केली आहे? शाळा व्यवस्थापन समिती पिसगाव. पर्याय नंबर 4. सहावा प्रश्न बघा, वरील जाहिरातीत कोणती योजना दिलेली नाही? नीट वाचा योजना बघा. मुलांना उपस्थिती भत्ता, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत प्रवेश, शासकीय गणवेश योजना.
मुलांना उपस्थित भत्ता.
बघा जाहिरातीमध्ये काय दिलंय? मुलींना उपस्थिती भत्ता. काय दिलंय? मुलींना उपस्थिती भत्ता. मुलांना आहे का रे? नाही. म्हणून जाहिरातीमध्ये मुलांना उपस्थिती भत्ता ही योजना दिलेली नाही. समजते? 3 प्रश्न आहेत, खूप सोपे असतात. पुढची जाहिरात बघा, जाहिरात क्रमांक 3. खुशखबर खुशखबर खुशखबर, खास वाचकांच्या आग्रहास्तव भव्य पुस्तक प्रदर्शन, अजब पुस्तकालय, शाहूपुरी, तिसरी गल्ली, कोल्हापूर. वाचकांच्या खास आग्रहास्तव आपल्या आवडीची पुस्तके, प्रसिद्ध पुस्तके खास सवलतीच्या दरात. दिनांक 11/8/2020 ते 15/8/2020 या 5 दिवसाकरिता खास ऑफर. 1000 रुपयेपर्यंतच्या पुस्तक खरेदीवर एक खास आकर्षक बक्षीस. टीप, प्रत्येक पुस्तकावर 100 रुपयांची सूट. जाहिरात समजली? प्रश्न बघूया. वरील जाहिरात कशाशी संबंधित आहे?
पुस्तकाशी.
पुस्तकांशी संबंधित आहे. पुस्तक प्रदर्शन आहे. पर्याय नंबर 3, पुस्तकांशी.
बरोबर.
पुढचा बघा, प्रदर्शन किती दिवस चालणार आहे?
5,
11 तारखेला सुरू होणार आहे, 15 तारखेला संपणार आहे. म्हणजे 11, 12, 13, 14 आणि 5 दिवस चालणार.
14, 15. पर्याय क्रमांक दोन.
2.
दोन.
नववा प्रश्न बघा, जर त्या प्रदर्शनात 400 रुपयांचे पुस्तक खरेदी केले असेल तर किती रुपये द्यावे लागतील?
100. 400, 300.
खालची टीप वाचा. व्हेरी गुड. किती?
300.
का म्हणून?
कारण 100 रुपयाची सूट आहे.
हा, सूट म्हणजे काय? तर तुम्ही जर एखादी वस्तू घेतली तर त्याच्यावरती 100 रुपये तुम्हाला सूट आहे. म्हणजे 400 रुपयाचं पुस्तक घेतलं तर तुम्हाला किती रुपये द्यावे लागतील?
300.
300 रुपये द्यावे लागणार. म्हणजे पर्याय नंबर 3, 300 रुपये.
बरोबर आहे.
समजलं? अशी ही जाहिरात असतात. तुम्हाला इथून पुढे कुठेही जाहिरात दिसली तर तुम्ही काय करायचंय, ती जाहिरात काळजीपूर्वक वाचायची आहे. तुम्हाला कधीही पेपर भेटला तर पेपरामध्ये भरपूर जाहिराती असतात बघा. त्या जाहिरातींचा अभ्यास तुम्ही केला की तुम्हाला जाहिरात समजायला लागेल. एकदम समजणार आहे का? जाहिराती वाचून वाचून तुम्हाला त्या जाहिराती कळणार आहे. त्याच्यानंतर पुढचा घटक आहे बघा, बातम्यांवर आधारित प्रश्न. बातम्या आता भरपूर असतात. तुम्ही जर पेपर उघडला का नाही, ढिगाणे बातम्या, कितीतरी बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. प्रगती झोपते का? झोप झोपणार असते. ठीक आहे. बातमी क्रमांक 1 वाचते बघा. मुसळधार पावसाने कोल्हापूर गारठले. कोल्हापूर या वर्षी उशिरा हजेरी लावणाऱ्या पावसाने काही दिवसात कोल्हापूर जलमय करून टाकले. गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी कोल्हापूरची जीवनदायिनी पंचगंगा पुन्हा एकदा पात्राबाहेर गेलेली पाहावयास मिळाली. अरबी समुद्रावर अचानक निर्माण झालेल्या वादळामुळे या पावसाचे दर्शन पाहायला मिळाले. समजलं? आता बघा त्याच्यावरचा प्रश्न बघूया आपण. दरवाजा लावूया. 10वा प्रश्न बघा. कोल्हापुरात अचानक झालेल्या पावसामुळे मुसळधार पावसाचे कारण काय आहे? बघा, कोल्हापुरात, हा बरोबर, कोल्हापुरात अचानक मुसळधार पाऊस येण्याचं कारण काय आहे?
अरबी समुद्रातील वादळ.
तर अरबी समुद्रामध्ये जे वादळ आलं त्यामुळे कोल्हापूरमध्ये काय झालेलं आहे?
अरबी समुद्रातील वादळ.
मुसळधार पाऊस पडलेला आहे.
आहे.
पुढचा प्रश्न बघा. कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी कोणास म्हटले आहे? पंचगंगेस, पावसास, अरबी समुद्रास, दूधगंगा. वाक्य आहे असं आहे, कोल्हापूरची जीवनदायिनी पंचगंगा आहे की नाही?
पंचगंगा.
आहे की नाही?
मी सांगितलं.
हा, म्हणजे पंचगंगा हे उत्तर आहे, पर्याय नंबर 1.
एक.
12वा बघा, वरील बातमीत पाणी या शब्दासाठी कोणता शब्द आला आहे?
उदक. जल. जल.
हा,
पाणी आणि उदक पण येतं.
पण त्या ह्याच्यात आलाय का? उदक म्हणजे पाणी बरोबर आहे.
जल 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 जल. पर्याय क्रमांक 4.
पाणीचे समानार्थी शब्द जीवन, जल, उदक आहे, परंतु तो शब्द बातमीमध्ये आलाय का? उदक हा शब्द बरोबर आहे, पाण्याचा समानार्थी शब्द, पण तो कशात आला पाहिजे? बातमीमध्ये आला पाहिजे. बातमीमध्ये कोणता आलाय?
जल.
जल हा शब्द आलेला आहे.
पर्याय क्रमांक 4.
4. ठीक आहे.
पर्याय क्रमांक 4.
बातमी क्रमांक 2 बघा.
2.
बातमी काळजीपूर्वक ऐकायची बघा. कॅप्टन कूलने केले आंतरराष्ट्रीय क्रिकेटला रामराम. मुंबई, दिनांक 15 ऑगस्ट 2020 रोजी सायंकाळी 7:29 क्रिकेटच्या जगतात कॅप्टन कूल अशी ओळख निर्माण करणाऱ्या महेंद्रसिंग धोनीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. त्याची ही बातमी ऐकून अनेक क्रिकेटप्रेमींची मने कोमेजली. आता त्याच्या आतापर्यंतच्या दमदार कामगिरीची अनेकांना आठवण झाली. बघा, ही कशाशी संबंधित बातमी आहे?
महेंद्रसिंग धोनी.
महेंद्रसिंग धोनी. आज नाव ऐकले का तुम्ही?
हो.
कोण आहे महेंद्रसिंग धोनी?
क्रिकेटर.
क्रिकेटर आहे, क्रिकेट खेळणारा खेळाडू आहे. आता त्यानं काय केले बघा, प्रश्न बघा, कॅप्टन कूल अशी कोणाची ओळख आहे?
महेंद्रसिंग
महेंद्रसिंग धोनी, पर्याय नंबर 2.
2.
14वा बघा, ही बातमी कोणत्या तारखेला प्रसिद्ध झाली असावी?
15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट.
आणि इथंच चुकणार आणि माती खाणार, 2 मार्क घालून टाकणार. मी काय म्हणलं होतं मगाशीच की ज्या दिवशी तो प्रसंग घडला आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी बातमी पेपरमध्ये येते. किती?
16 ऑगस्ट.
16 ऑगस्ट. 15 ऑगस्टला काय झालेलं आहे? सायंकाळी त्याने 7:29 ती घोषणा केली आहे. म्हणजे ती बातमी कुठल्या पेपरमध्ये आली असणार आहे? कुठल्या दिवशीच्या?
16.
16 ऑगस्ट या दिवशीच्या पेपरमध्ये आलेली आहे. हेच बारकाईने वाचायचं आहे आणि इथंच तुम्ही चुकता. पहिलाच पर्याय असतो तुम्हाला चुकवणारा. 15वा प्रश्न बघा, वरील बातमीत राम राम करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय?
निरोप दिले. निरोप दिले.
बरोबर नाही. राम राम करणे म्हणजे ह्यात इथं अर्थ काय आहे? सोडून देणे. धोनीने क्रिकेट सोडून दिले म्हणजे त्याने राम राम केलाय असा इथं अर्थ होत आहे. पुढची बातमी बघा. अमेरिकेनंतर आता भारतात कोरोनाचे थैमान. चीनमधून निर्माण झालेल्या आणि जगात थैमान घातलेल्या या कोरोनाच्या महामारीने आता भारतात सर्वत्र थैमान घातले आहे. हा आजार संसर्गजन्य असल्याने याचा विनाश करणे अद्याप शक्य झाले नाही. या आजारावर इलाज नसल्याने प्रत्येकाने समूहात राहणे टाळणे, तोंडावर मास्क लावणे व जंतुनाशक द्रव्यांचा वापर करणे यासारखे नियम पाळणे बंधनकारक आहे. कशाविषयी आहे हा उतारा?
कोरोना. कोरोना
कोरोनाचा हा उतारा, सॉरी बातमी आहे.
आहे.
आता पहिला प्रश्न बघा, कोरोना आजार कोणत्या देशात सर्वप्रथम उद्भवला?
चीन.
चीन. पर्याय नंबर
चीन. दोन.
17वा बघा, वरील आजारावर कोणता उपाय योग्य ठरणार नाही?
मास्क लावणे.
योग्य ठरणार नाही कोणता उपाय?
बाहेर न फिरणे.
हा, समूहात फिरणे योग्य ठरणार नाही. बाहेर फिरणे सुद्धा योग्य ठरेल पण एकटं एकटं. समूह म्हणजे काय? गटात जाऊन फिरणे योग्य ठरणार नाही. पर्याय नंबर 3.
तीन.
आणि 8वा बघा, वरील बातमीत दिलेला आजार कोणत्या प्रकारचा आहे? संपर्कजन्य, संसर्गजन्य, कीटकजन्य यापैकी नाही.
कीटक.
पहिलंच वाक्य आहे बघा.
कीटकजन्य. कीटकजन्य.
नाही. इथं पलीकडच्या ह्याच्यात बघा, हा आजार संसर्गजन्य असल्याने कसा आहे?
संसर्गजन्य. संसर्गजन्य.
संसर्गजन्य. म्हणजे तुम्हाला लक्षात येते बातमी किती काळजीपूर्वक वाचावी लागते. समजले सगळे बातमी जाहिरात? काय अडचण आहे?
नाही.
जर असेल तर व्हिडिओ परत बघा. आणि उद्या येताना हे दोन घटक लिहिलेले आहेत, त्याची उत्तर टिक करून आणायचे.
हो. हो.
समजलं?
हो.
ठीक आहे.
वही. ठीक आहे.